प्रथमतः मी येणाऱ्या पाहुण्यांचे जेजुरीच्या मल्हारी नगरीमध्ये सहर्ष असे आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे मला जे भारतीय जनता पार्टीतर्फे जे अध्यक्षपदाची एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली त्याबद्दल मी आपला सर्व भारत भारतीय जनता पार्टीचे शतशः आभार मानतो आणि मला लायक समजलं याबद्दल धन्यवाद देतो. आपल्या भारताचे लोकप्रिय कार्यक्षम पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या यांच्या प्रेरणेने आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्या विकासाच्या दृष्टिकोन असलेल्या भाजपमध्ये आपण सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने जेजुरीचा सर्वांगीण विकास करू अशी आम्हाला सर्वांना जेजुरीकरांना आशा आहे. आणि आपण jejuri नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष तरुण तडफदार आमदार माननीय रवींद्र साहेब चव्हाण, त्याचप्रमाणे विक्रमजी पाटील साहेब, त्यानंतर purandar तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, त्यानंतर sanjay jagtap, त्याचप्रमाणे आमदार माननीय आमदार योगेशजी टिळेकर साहेब, त्यानंतर राजेशजी पांडे साहेब, त्यानंतर जिल्हा अध्यक्ष शेखरजी वडणे साहेब, बाबाराजे साहेब, गंगाराम जगदाळे या त्याचप्रमाणे उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर आणि माझ्याबरोबर निवडणुकीला उभे असलेले सर्व नगर होणार होऊ घातलेले नगरसेवक आणि जेजुरीतील ज्येष्ठ सर्व मान्यवर, आपणा सर्वांचं आणि उपस्थित सर्व माझे मित्रमंडळी आणि बंधू भगिनी, आपणा सर्वांचं मी सर्व स्वागत करतो. आपण jejuri नगरपालिकेची निवडणूक का लढवत आहोत हे फक्त आणि फक्त जेजुरीचा विकास या एका मुद्द्यावरतीच आपण जेजुरीची निवडणूक लढवत आहोत. मागे मागील पंचवार्षिकमध्ये जेजुरीकरांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने संधी दिली होती. नगराध्यक्ष जनतेतून आपण निवडून दिला होता, त्यानंतर सत्ता सत्ता पण आम्हाला दिली होती. त्याच्यामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने जेजुरीचा विकास करण्यास प्रतिबद्ध होतो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही jejuri ही सोन्याची बनवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. त्याच्यामध्ये jejuri शहरातील विविध दर्जेदार रस्ते असतील, गटर्स असतील, बंदिस्त गटर जेजुरीमध्ये जाईल तिकडं उघडे गटर्स होते. आपण अतिशय चांगल्या पद्धतीचे बंदिस्त गटर केले. त्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले, डांबरी रस्ते केले, पेविंग काही ठिकाणी जिथं शक्य असेल तिथं आपण फुटपाथ बनवले. त्यानंतर चिंचणी बाग स्लम वस्ती, रामसवाडा, गडशीआळी, साठेनगर, लक्ष्मीनगर, इंद्रानगर झोपडपट्टी, बंगाली पटांगण या इथे आपण सर्व ठिकाणी झोपडपट्टीमध्ये कधीही कुठलंही काम इथून मागे केलं गेलं नव्हतं. आपण अतिशय चांगल्या पद्धतीचे ते दोन्ही ह्याच्यामधले गटर्स केले, त्याच्यावरती पेविंग ब्लॉक बसवले, त्यानंतर सोलर लाईट सुद्धा बसवल्या. म्हणजे अतिशय डास आणि मच्छर हे साम्राज्य तिथं असायचं. आपण ते सर्वच्या सर्व जेजुरीतील स्लम वस्तीमध्ये हे सर्व आपण करू शकलो. जेजुरीमधील सर्व भागामध्ये पिण्याच्या पाईपलाईन हे jejuri नगरपालिका स्थापन झाली त्यावेळेसच्या होत्या. त्यावेळेस अतिशय कमी जेजुरीची लोकसंख्या होती. आपण आत्ताची लोकसंख्या आणि त्यावेळेसची लोकसंख्या यातील जमीन आसमानचा फरक होता. त्यामुळं त्या पाण्याच्या लाईनवरती अतिशय ताण येत होता. अतिशय बऱ्याच ठिकाणी त्या कुजलेल्या होत्या, घाण पाणी यायचं. आम्ही जेजुरीतील जवळजवळ नव्याण्णव टक्के पाईपलाईन ह्या नवीन टाकल्या आणि जास्त कॅपॅसिटीच्या टाकल्या, पुढच्या दहा ते वीस वर्षाचा विचार करून टाकल्या. त्यानंतर आपण अद्ययावत असं जेजुरीमध्ये एक भाजी मंडई ही उघड्यावर भरायची पूर्वी आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं jejuri मालकीचे दोन एकर जे भाजी मंडईची जागा होती तिथं अद्ययावत असं भाजी मंडई करू शकलो. तिथे वट्टे बनवले, त्यानंतर त्याच्यावरती आपण पेविंग ब्लॉक बसवले, त्यानंतर छत छत बनवलं आणि भाजी धुण्यासाठी नळ कोंडाळे पण बसवले. त्यानंतर जेजुरीमध्ये, jejuri ही कलाकारांची नगरी आहे. लहान लहान मुलांच्या अंगात सुद्धा फार मोठे कलागुण दिसतात. त्यानंतर जेजुरीत फार मोठे कलाकार सुद्धा होऊन गेले, तर त्यांच्या कलागुणांना जेजुरीच्या मुलांना वाव मिळावा यासाठी आपण एक अतिशय चांगलं अद्ययावत असं बालगंधर्वच्या धर्तीवर नाट्यगृह करू शकलो. त्यानंतर jejuri पालखी तळ, जुना पालखी तळ इथे आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं कंपाऊंड वॉल आणि कंपाऊंड वॉल केल्यानंतर जॉगिंग ट्रॅक, त्यानंतर तिथं ओपन जिम्स, त्यानंतर तिथं अतिशय चांगल्या पद्धतीचं स्टेज तयार केलं, जेणेकरून छोटे छोटे कार्यक्रम लोकांचे असतील, लग्न समारंभ असेल, अतिशय अल्प किमतीत लोकांना उपलब्ध व्हावे अशा पद्धतीचं तिथं आपण काम करू शकलो. त्यानंतर jejuri शहरामध्ये स्वामी समर्थ मठ अतिशय चांगल्या पद्धतीचं, मी स्वतः बांधकाम समितीचं तिथं अध्यक्ष होतो. एक जवळजवळ एक कोटी रुपये खर्च करून आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं स्वामींचं मंदिर तिथं बांधू शकलो. त्यामध्ये माझा खारीचा वाटा होता. त्यानंतर मुस्लिम समाजा समाजाच्या दफनभूमीमध्ये आपण चांगल्या प्रकारचं वॉल कंपाऊंड केलं आणि अजून विविध तिथले छोटे मोठे कामं पण कंप्लीट केले. त्यानंतर आपल्या जेजुरीमध्ये एक जुनी तालीम होती की जिथे आमचे पूर्वीचे लोक तालीम खेळायचे, अतिशय मोडकळीस झालेली होती. अतिशय चांगल्या पद्धतीची तालीम बनवली. त्यानंतर तिच्या त्याच्यावरती दोन हॉल बनवले की जे हॉल आपल्याला भविष्यात त्या हॉलमध्ये आपल्या इथल्या मुलांना अभ्यासिका, त्यानंतर तिथे वाचनालय अशा पद्धतीचं आमचं पुढचं नियोजन तिथं आहे. ते बांधून तयार आहे, फक्त फर्निचर राहिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर वीर धरण ते jejuri शहर, पूर्वी आपण माणकी धोरणातनं पाणी घ्यायचो, आता आपण वीर धरणातनं माननीय माजी आमदार sanjay jagtap यांच्या माध्यमातून वीर धरणामध्ये आपण जागा आरक्षित केली आणि जागा आरक्षित करून आता वीर धरणावरनं जेजुरीला आणण्यासाठी टेंडर सुद्धा झालेलं आहे. टेंडर हे दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झाले. एक वर्ष झालं तरी अजून वर्क ऑर्डर देता नाही आली. प्रशासनाचा काळ होता, आम्ही सत्तेतनं पाय उतार झालो, माननीय माजी आमदार sanjay jagtap सत्तेतनं पाय उतार झाले, पण आम्हाला टेंडर होऊन सुद्धा वर्क ऑर्डर साधी देण्यास इथल्या स्थानिक जे पुढारी होते, स्थानिक जे सत्तेत बसलेले लोक होते, त्यांनी होऊन दिलं नाही. म्हणजे टेंडर होऊन फक्त वर्क ऑर्डर काढायची होती. त्यामुळं आज वीर धरणावर जे पाणी नवीन स्कीम चालू होणार होती ती झाली नाही. परंतु असो, आता सर स्वतः आम्ही सगळेजण भाजपमध्ये आलो आहोत. जरूर आपण आपली नगरपालिकेचे इलेक्शन झाल्यानंतर सगळ्यात पहिलं त्याचा नारळ फोडू आणि वीर धरणावर पाणी आणायचं आपण नियोजन करू. त्यानंतर आपण जेजुरीमध्ये पूर्वी मुख्याधिकाऱ्यांना राहायला कुठं सोय नव्हती, जेणेकरून मुख्याधिकारी राहायला पुण्या, मुंबई, पुण्या, सासवड सारख्या ठिकाणी जायचे. त्यामुळं चोवीस तास आपल्या इथं मुख्याधिकारी उपलब्ध राहावा अशा हिशोबाने आपण इथं एक चांगलं मुख्याधिकारी निवासस्थान बांधलं. त्यानंतर jejuri हे तीर्थक्षेत्र आहे, परंतु jejuri हे तीर्थक्षेत्राचा दर्जा आपल्याला कधी मिळाला नव्हता. कारण मागच्या आमच्या मागे ज्यांच्या सत्ता होती, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता होती, परंतु jejuri हे तीर्थक्षेत्र कधी ते करू शकले नाही. त्याला काय काय त्यांची वैयक्तिक कारणं असतील, आता ते कारण मी पुढे सांगतोच तुम्हाला की बाबा तीर्थक्षेत्र झालं तर आमचे धंदे बंद होतील. मग ते धंदे काय ते तुम्हाला माहिती आहे. तीर्थक्षेत्राचा दर्जा आला की काही दारूची दुकानं बंद होतात, त्यामुळं तो तीर्थक्षेत्राचा दर्जा त्यांनी होऊन दिला नाही. आपण आल्यानंतर माननीय आमदार sanjay jagtap यांच्या माध्यमातून jejuri शहराला तीर्थक्षेत्राचा दर्जा दर्जा आम्ही मिळवू शकलो आणि त्याच माध्यमातून आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं jejuri तीर्थक्षेत्र विकास आराखडा माननीय आमदार माजी आमदार sanjay jagtap यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचा तीर्थ क्षेत्र आराखडा त्यांच्या वैयक्तिक पैशातून प्रायव्हेट आर्किटेक्ट लावून तो तयार केला. त्याच्यामध्ये आमचे सर्व त्यावेळेसचे नगरसेवक, त्यानंतर असणारे सर्व ट्रस्टी त्यावेळेसचे, त्यानंतर असणारे जेजुरीतील प्रतिष्ठित लोक की ज्यांना जे जुने लोक की ज्यांना जेजुरीच्या मंदिराची माहिती त्यांच्याकडून सर्व माहिती घेतली आणि एक चांगल्या पद्धतीचा jejuri तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार केला आणि तो माननीय माजी आमदार sanjay jagtap यांनी स्वतःच्या खिशातनं सर्व खर्च करून तो डीपीआर तयार करून नगर शासनास सादर केला आणि शासनास सादर करून तो साडेतीनशे कोटी रुपयाचा jejuri तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार केला आणि सँक्शन करून घेतला. त्यानंतर आज तुम्ही पाहताय त्यातले एकशे दहा कोटी रुपये दहा कोटी रुपये आले सुद्धा आणि त्याची कामं सुद्धा झाली. ते त्याच्यामध्ये मंदिराच्या आतले सर्व गाभारा असेल, त्यानंतर पायऱ्या पायऱ्या असतील, टिकमाळा असतील, छोटे छोटे मंदिर आपले लवकरेश्वरचं मंदिर असेल, अजून इतर ठिकाणचे मंदिर छोटे मोठे मंदिर असतील, हे सर्व कामं आता पूर्णत्वास आलेले आहेत. त्यानंतर कडेपठारचा कडेपठार मंदिराला जाणारे पायऱ्याचं काम आता चालू आहे. अशा पद्धतीचं ते अतिशय चांगल्या पद्धतीचं. आणि त्यानंतर पेशवे तलाव आणि पेशवे तलाव आणि अहिल्यादेवी तलाव हे तलावाचे डागडुजीचं सुद्धा काम अतिशय चांगल्या पद्धतीचं, चांगल्या क्वालिटीचं चालू आहे. त्यानंतर आता दुसरा जो टप्पा येणार आहे राहिलेल्या पैशाचा, त्याच्यामध्ये पालखी आपले पालखीचे जेवढे रस्ते ते सर्व रस्ते अगदी आपल्या जिथं पालखी बसती डोंगरामध्ये तिथनं ते अगदी आपलं मल्हार सागर आहे तिथपर्यंतचे सर्व रस्ते की jejuri हद्दीच्या बाहेरील सुद्धा रस्ते त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्याबरोबर गटर्स असतील, अजून काही काही ठिकाणी ब्लॉक असतील ते सर्व बसवले. त्यानंतर जिथं पालखी आंघोळ करते तिथं अतिशय चांगल्या पद्धतीचा घाट हा त्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर म्हणजे हे सर्व अतिशय म्हणजे jejuri हे सुजलाम सुफलाम व्हावी आणि अतिशय चांगला विकास म्हणजे आपण हे करू शकतो, कारण तीर्थक्षेत्राचा दर्जा आपल्याला आपण मिळवू शकलो. त्याच्यामुळे आपण हे सर्व विकास कामं अतिशय चांगल्या पद्धतीचे चालू आहेत. आणि राहिलेला पण निधी आता आपण भाजपमध्ये आहोत, devendra fadnavis साहेब सारख्यांचा आपल्या डोक्यावर हात आहे, आपण आपण ते अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व चालू करू शकतो. आम्ही विविध ठिकाणी सामाजिक समाजातील विविध मुलांना की जे सामाजिक कार्य करतात त्यांना अतिशय म्हणजे ज्यांना कधीही नगरसेवक पदाची संधी मिळाली नाही अशा अतिशय साध्या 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 गरीब घरातल्या होणार कार्यकर्त्यांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना मागच्या वेळेस आम्ही अकरा ठिका अकरा जणांना आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने स्वीकृत सदस्य होण्याची, नगरसेवक होण्याची संधी दिली की अतिशय त्याच्यामध्ये रामोशी समाजाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता असेल किंवा जो पत्र्याच्या घरात राहतो अशा मुलाला आपण पहिल्यांदा जेजुरीच्या इतिहासात रामोशी समाजाला नगरपालिकेत स्थान मिळालं. त्यानंतर विविध अजून समाजाचे मुलं असतील साध्या साध्या घरातले, अशा विविध समाजातल्या, त्यात मराठा समाजाचा असेल, लांगी समाज असेल, त्यानंतर म्हणजे मुस्लिम समाज असतील, त्यानंतर म्हणजे अशा विविध समाजाच्या साध्या साध्या कार्यकर्त्यांना आम्ही देऊ शकलो. परंतु विरोधकांना आमच्या संधी असताना सुद्धा की बाबा जे गेले सोळा सतरा वर्ष jejuri नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते त्यांनी स्वतःकडेच ते पद ठेवलं. तो स्वतःचा मुलगा नगरसेवक गट विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा, कारण कोणाला संधी द्यायची इच्छाच नव्हती. सर्वसामान्य माणसं सगळं आपल्या आपल्यालाच पाहिजे अशा हिशोबात त्यांनी पण आम्ही म्हणजे आम्ही आम्हाला संधी मिळाली तर आम्ही जेजुरीतील विविध लोकांना संधी देऊ शकलो. आजही त्यांनी जेजुरीतल्या कित्येक लोकांना आश्वासन दिलेले आहे, पण मागचा इतिहास पाहता आम्हाला नाही वाटत की ते कोणाला संधी देतील, ज्याला शब्द देतील त्याला. त्यानंतर jejuri शहर तीर्थक्षेत्राबरोबर आम्ही jejuri शहर हे पर्यटन म्हणून विकसित व्हावं यासाठी विशेष प्रयत्न आम्ही केलेले आहेत. त्याच्यामध्ये होऊ घातलेल्या आता कडेपठार मंदिराच्या पायथ्याला आपण एक अतिशय चांगल्या पद्धतीचा रोपवे करत आहोत. माननीय माजी आमदार sanjay jagtap यांच्या माध्यम मार्गदर्शनाखाली आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचे प्रयत्न करून तो रोपवे सँक्शन करून घेतला. त्यांना लागणाऱ्या सगळ्या परमिशन आम्ही आमच्या काळामध्ये त्यांना सगळे परमिशन दिले, सगळे ठराव करून दिले आणि आता त्याचं तो अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं टेंडर झालेलं आहे आणि त्याचं आता म्हणजे त्यांना गव्हर्नमेंटनी माजी आपले मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना दोन एकर जागा हे नगर आपल्या कडेपठार पायथ्याला दिलेले आहे आणि त्याचं काम अतिशय थोड्या दिवसातच चालू होईल, जेणेकरून आपल्या इथे पर्यटनाला चालना मिळेल. ज्या लोकांना कधी कडेपठार मंदिरात जाता येत नाही, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा येणारे व्ही I P लोक असतील बाहेरनं की ज्यांना देवाचं दर्शन करायचं असतं पण वेळ कमी असतो, अशा लोकांना आपल्याला तिथं त्यांना आणि दोन व्हॅलीच्या मधनं, दोन डोंगराच्या मधनं तो रोपवे जातो, त्यामुळं पर्यटन म्हणून सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीचं काम होऊ शकतं. त्यानंतर आपण jejuri शहराची हद्दवाढ हा एक मुद्दा आपला फार मोठा म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा.
आहे. कारण आम्ही जेव्हा नगरपालिकेत आम्ही आलो त्यावेळेस मी पहिल्यांदा जेव्हा विरोधी मी तीन वेळा तीन टर्म नगरसेवक झालो होतो, तेव्हा विरोधात होतो, आम्ही तिघच जण नगरसेवक होतो. त्यावेळेस jejuri शहर विकास आराखडा तयार केला गेला, डीपीआर जेजुरीचा तयार तयार केला गेला. त्याच्यामध्ये कुठलीही पुढची पंचवीस वर्षाचा विचार न करता, हद्दवाढ न करता तो विकास आराखडा तयार केला गेला. त्याच्यामध्ये विकास आराखडा करताना विद्यानगरचा एरिया सुद्धा आपल्या jejuri नगरपालिका हाताने वाढवला नाही. मग आम्ही भांडलो त्यासाठी की बाबा तुम्ही पुढच्या पंचवीस वर्षाचा विचार करून हा विकास आराखडा बनवावा. त्यानंतर तो आपण आम्ही विरोध केला आणि आम्ही जेव्हा सत्तेत आलो त्यावेळेस आम्ही तो विकास आराखडा विकास आराखडा रद्द करावा आणि नव्याने डीपीआर बनवावा असं आम्ही ठरवलं. परंतु त्यावेळेस मंत्री त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही आता हे बनवायला पाच वर्ष गेले, तुम्ही हा मंजूर करून घ्या आणि वाढीव विकास आराखड्यासाठी आम्हाला अर्ज द्या, आम्ही तो वाढीव अर्ज पण तुमचा हे करू. म्हणजे आपल्याला हद्दवाढ केल्याशिवाय कामं करता येत नाही, हा एक विषय. ज्ञानेश्वर महाराजांचे पालखी तळ असेल, इथं अगोदर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी jejuri हद्दीच्या बाहेर होते. आता एक जेजुरीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला जागा देऊ शकलो. तिथे आता चांगलं प्लेग्राऊंड तयार झालेलं आहे. एक दिवस आपण ज्ञानेश्वर महाराज पालखीला ती जागा देतो, पण इतर वेळेस ती अकरा एकर जागा आपल्याला कायमस्वरूपी जे हक्काची मुलांसाठी खेळण्यासाठी झालेली आहे. त्यानंतर आपण जेजुरीमध्ये अतिशय काम पिण्याच्या लाईन चांगलं पंपिंग स्टेशन आपण तयार केलं, चांगलं आपण जेजुरीमध्ये फिल्टर हाऊस आपण नूतनीकरण चांगल्या पद्धतीचं केलं, नवीन जॅकवेल केले. त्यानंतर नवीन मोटरी आपण टाकले, एक मोटर स्टँड बाय ठेवली. त्यानंतर आपण पाहिलं की बाबा इथनं मागं बाबा इंडियन सिमलेस कंपनीला पाणी दुष्काळाच्या काळात दिलं गेलं, ती स्कीम जेव्हा झाली ती अतिशय कमी वेळेत स्कीम झाली असं त्यांनी गौरव केला. पण केवळ फक्त सिमलेस कंपनी साठी ती केली गेली का गावासाठी केली गेली जनतेला चांगलं माहिती आहे. आणि त्याच्यामधनं कुणी फायदा करून घेतला हे पण जनतेला चांगल्या पद्धतीचं माहिती आहे. आणि त्या स्कीम ती स्कीम झाल्यानंतर आजही त्या स्कीमला दरवर्षी साठ ते सत्तर लाख रुपये मेंटेनन्ससाठी खर्च होतात. अतिशय निकृष्ट दर्जाची अशी ती स्कीम त्यावेळेस केली गेली, पण ती कोणासाठी केली हे जनतेला चांगलं माहिती आहे. जुन्या जेजुरीचा कायापालट आपण कसा केला, पूर्वीची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यानंतर आता एक छोटंसं उदाहरण सांगतो. कालच्या भाषणामध्ये इथं आपल्या इथं एक टीकाची सभा झाली, त्याच्यामध्ये भाषणात I love you Jejuri हे काय गोवा आहे का असं म्हटलं म्हटलं नक्कीच हे jejuri हे गोवा नसून तीर्थक्षेत्र आहे. तीर्थक्षेत्रामध्ये आपण दारूचे धंदे करता करत असून आपल्या जेजुरीचा तीर्थक्षेत्राचा तुम्ही गोवा बनवलेला आहे का असं मला त्यांना प्रश्न करायचा आहे. आपण जेजुरीमध्ये एकच महाराज आहेत जेजुरीमध्ये, ते पण खंडेराव महाराज आहेत, त्या महाराजांचं नाव आपण आपल्या दारूच्या दुकानात दिलं, हे किती कितपत योग्य आहे? हे असो, देव त्यांना बुद्धी देईल आणि त्याच्यामध्ये बदल होईल. त्यानंतर आपण पीएमपीएल जेजुरीसाठी चालू केली होती. तर पीएमपीएल चालू केल्यानंतर जेजुरीच्या इकॉनॉमिकल मध्ये अतिशय चांगला फरक पडला होता. त्या त्याच्यामध्ये पीएमपीएल चालू केल्यानंतर सर सत्तेतनं बाहेर पडले आणि ती पीएमपीएल जाणून बुजून बंद केली गेली की जेणेकरून आपल्या जेजुरीच्या लोकांना जो उदरनिर्वाह वाढला होता अतिशय मोठ्या प्रमाणात, तो बंद झाला. jejuri गणेश मंडळ असतील, त्यानंतर सर्व वर्गणी वर्गण्या देताना कार्यकर्त्यांना कशी वागणूक दिली जाते हे आपण सर्वांनी पाहिले आहे. फक्त इलेक्शन आले की वर्गण्या द्यायच्या आणि इतर वेळेस त्या लोकांना अतिशय चुकीच्या पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट द्यायची. कोरोना काळामध्ये आम्ही उघडा मारुती मंडळाच्या माध्यमातून माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी सेवा केली. सातशे लोकांना आम्ही माझ्या मंडळाच्या माध्यमातून मी जेवणाचे आम्ही डबे देत होतो. त्यावेळेस समोरची माणसं काय करत होती, स्वतःचा धंदा कसा डबल रेटनी काही गोष्टी विकत होत्या की जे लोकांच्या आरोग्याला धोकादायक होत्या, हे ही गोष्ट सगळ्या जनतेला आपल्याला माहिती आहे. त्यानंतर त्यावेळेस आपण माननीय आमदार sanjay jagtap हे सुद्धा कोरोना काळात अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व तालुक्यात जेवणाचं नियोजन करत होते. जानबाई मंदिर जीर्णोद्धार असेल, त्याच्यामध्ये अतिशय खोटी आश्वासन देऊन एकही रुपया नाही दिला आणि देताना सर्व आणि कुठल्याही जानबाई मंदिराच्या कार्यक्रमामध्ये आपण कधी फिरकला सुद्धा नाही, कारण आपल्याला कुठल्याही जेजुरीच्या देवताचं याचं कसलंही देणं घेणं नाही. असं अजून बरेच मुद्दे बोलण्यासारखे आहेत, परंतु पाहुण्यांना पुढं अजून सभा आहेत, त्यामुळं मी बरेचसे विषय बोलायचे माझे राहून गेले. तरी मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो, फक्त आणि फक्त जेजुरीचा विकास या एका मुद्द्यावरच आम्ही सर्वजण, माझे सर्व सहकारी हे निवडणूक लढवत आहोत आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद.